नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्वाची बातमी. शौक म्हणून पिस्तूल बाळगणाऱ्या दोघा गुंठा मंत्री असलेल्या तरुणांना खंडणी विरोधी पथकानं पकडलं असून त्यांच्याकडून देशी बनावटीचे पिस्तूल, दोन जिवंत काडतुसं, ओला दुचाकी, मोबाईल असा एकूण 2,40,000 रुपयांचा माल जप्त केलाय. शुभम बेलदरे आणि मयूर मोहोळ अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलीस अंमलदार मयूर राजेंद्र भोकरे यांनी आंबेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खंडणी विरोधी पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माळेगावे, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर पारवे, हवालदार रणजित फडतरे, रहीम शेख, विजय कांबळे, दुर्योधन गुरव, पोलीस अंमलदार मयूर भोकरे, नितीन बोराटे अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी 14 ऑगस्ट रोजी पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार मयूर भोकरे, हवालदार रहीम शेख यांना मयूर मोहोळ याच्याकडे पिस्तूल असून तो ते जवळ बाळगून फिरत असल्याची बातमीदारामार्फत बातमी मिळाली. या बातमीवरून पोलीस त्याचा शोध घेत असताना आंबेगाव येथील दुर्गा रेस्टॉरंटजवळ मयूर मोहोळला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्याच्याकडे चौकशी केल्यावर त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे पिस्तूल मिळाला नाही. त्याला विश्वासात घेऊन चौकशी करत असताना त्याच्याकडील मोबाईलची पाहणी केली. त्यात त्याचा पिस्तुलासह फोटो आढळून आला. तो फोटो दाखवून चौकशी केल्यावर त्यानं हे पिस्तूल शुभम बेलदरे याच्याकडे ठेवायला दिल्याचं सांगितलंय. त्याच्या माहितीवरून पोलीस शुभम बेलदरे याचा शोध घेत असताना तो साईलेक व्ह्यू सोसायटीच्या बाजूला जांभूळवाडी तळ्याच्या काठावरील कट्ट्यावर ओला गाडीसह थांबलेला दिसला. पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी केली. सुरुवातीला त्यानं नकार दिला. त्यानंतर फोटो दाखवल्यावर त्यानं हे पिस्टल ओला गाडीच्या डिक्कीमध्ये असल्याचं सांगितलं. पोलिसांनी डिक्कीतून देशी बनावटीचे पिस्टल, दोन जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. पोलिसांनी पिस्टलसह ओला गाडी आणि मोबाईल असा 2,40,000 रुपयांचा माल जप्त केलाय. पोलीस उपनिरीक्षक कळमकर तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.